तीन वर्षांपासून मला सोरायसिसचा आजार आहे. मग आम्ही मॉडर्न होमिओपॅथीला संपर्क केला. त्यानंतर आम्ही डॉक्टरांना भेटलो व औषधे चालू केली आणि त्याने लगेचच मला आराम मिळाला. शंभर टक्के फायदा मला झाला आहे. माझं नाव बिनोद सिंग आहे. माझं वय साठ वर्ष आहे. राहणार नागपूर. तीन वर्षांपासून मला सोरायसिसचा आजार आहे. सुरुवातीला या आजाराबद्दल मला काही माहीत नव्हतं. त्यानंतर मी दोन ते अडीच वर्षे ॲलोपॅथी औषध उपचार केले, पण काहीही फरक पडला नाही. सोरायसिस संपूर्ण शरीरावर, पायावर, हातांवर, मानेला, पाठीवर, पोटावर सर्वत्र होता. ॲलोपॅथी औषधे घेतली, पण त्याने काहीच आराम मिळाला नाही. माझा मुलगा मोबाईलवर सोरायसिसवरील उपचार शोधत असताना त्यामध्ये मॉडर्न होमिओपॅथीचे नाव आले. मग आम्ही मॉडर्न होमिओपॅथीला संपर्क केला. त्यानंतर आम्ही शाखेमध्ये गेलो, डॉक्टरांना भेटलो व औषधे चालू केली. त्यानंतर आम्ही तेथील डॉक्टरांना सांगितले, आम्हाला मेन डॉक्टरांना भेटायचे आहे. तेव्हा त्यांनी सांगितले की मेन डॉक्टर कोल्हापूरमध्ये असतात म्हणून. त्यानंतर दोन महिने आम्ही औषधे घेतली आणि त्याने लगेचच मला आराम मिळाला. मग मी ठरवलं की मुख्य डॉक्टरांना भेटायला हवं. त्यानंतर जानेवारी महिन्यात मी कोल्हापूरमध्ये आलो. डॉक्टरांनी पाहिलं की औषधांमुळे शंभर टक्के फायदा मला झाला आहे, फक्त डाग थोडे शिल्लक आहेत. सध्या शंभर टक्के सोरायसिस माझा कमी झाला आहे, फक्त डाग उरले आहेत, तेही जातील असा मला विश्वास आहे. नागपूरमधील मी खूप ॲलोपॅथी औषधे घेतली, पण कुठेही आराम मिळाला नाही. फक्त येथील उपचारामुळेच मला फरक वाटला आहे. ॲलोपॅथी उपचारामुळे माझे पैसे खूप खर्च झाले. महिन्याला सहा हजार, सात हजार, कधी नऊ हजार. औषधं थांबली की लगेच त्रास होत होता, पण इथे घेतलेल्या औषधाने खूप आराम मिळाला. मी मुख्य डॉक्टरांना जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये भेटलो. त्याआधी दोन ते अडीच महिन्यांपासून औषधे खायला मी चालू केली होती, म्हणजे साधारण नोव्हेंबर डिसेंबरपासून सुरू केलं होतं. अजून एक वर्षसुद्धा झालं नाही, फक्त सहा ते सात महिने झालेत आणि संपूर्ण आजार बरा झाला आहे. सुरुवातीला पायांवर होतं, पोटांवर होतं, कमरेवर होतं, कुठलीच जागा शिल्लक नव्हती. फक्त आठ महिन्यातच सगळं नाहीसं झालं. मागील दोन तीन महिन्यापासून तर पूर्ण सोरायसिस कमी झाला आहे. आता मी फक्त डागांसाठी औषध घेतो आहे. मला आतून वाटतं की मी पूर्ण बरा झालो आहे, पण डॉक्टरांनी सांगितलं होतं की किमान वर्षभर औषध चालू ठेवावं, म्हणून मी सुरू ठेवलं आहे. पण मनात होतं की डॉक्टरांना प्रत्यक्ष भेटून दाखवावं. माझा हा आजार लवकर बरा झाला आहे आणि माझी इच्छा आहे की इतर लोकांनीही याचा फायदा व्हावा. औषध खूप चांगलं आहे, डॉक्टरही खूप चांगले आहेत, नागपूरचा स्टाफही खूप मदतीचा आहे.